एक असा खेळ ज्याचा उल्लेख थेट महाभारतामध्ये पाहायला मिळतो. हा खेळ शंकर पार्वती व खंडोबा म्हाळसा अशा पौराणिक व्यक्तींकडून खेळल्याचे संदर्भ आढळून येतात. हा खेळ विशिष्ट पटावरती कवड्यांच्या व सोंगट्यांच्या सहाय्याने खेळला जातो. अलीकडच्या काळामध्ये हा खेळ पडद्याच्या आड जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. परंतु रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात असलेल्या संभे गावामध्ये हा खेळ अजूनही जोपासला गेला आहे.
अशा एक दहा दे दहा दे दहा दे दहा दे दहा दे
बोलू लागा तिकडं.
दहा पंचवीस दहा पंचवीस.
करतो. हा सारीपाटाचा खेळ नागपंचमीच्या दिवशी चालू करतो आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आम्ही ते बंद केला जातो.
गावदेवा देवाच्या
ह्या भैरीनाथ मंदिराच्या मध्ये चालू करून घेतो आणि भैरीनाथ मंदिराच्या इथं कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी बंद केला जातो. आणि चालू करताना एक नारळ देतो आणि बंद करताना सुद्धा एक नारळ देतो. असं त्या सारीपाटाचा नियम आहे. त्या नियमाप्रमाणे आम्ही आजपर्यंत चाललेले आहोत आणि तो ह्याच्या पुढे सुद्धा चालूच राहील अशी आम्हाला संपूर्ण आशा वाटते आणि ती होणारच. त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही.
मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे.